इम्पॅक्ट RC 24 news चॅनलच्या बातमीचा. सुनगाव येथे गुटखा पकडला. जळगाव जामोद पोलिसांची कारवाई. आरोपी फरार. एकूण 1 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. जळगाव जामोद पोलीस स्टेशन हद्दीतील सुनगाव येथे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्र प्रतिबंधित असलेला गुटखा वाहतूक करून विक्री होतोय, अशी बातमी RC 24 news चॅनलवर दिनांक 6 जुलै रोजी प्रकाशित करण्यात आली होती. बातमी प्रकाशित होताच जळगाव जामोद पोलिसांनी आपली सूत्र हलवली. अर्धा एका तासातच संबंधित गुटखा विक्री करणाऱ्या व्यक्तीच्या राहत्या घरी पोलिसांनी रेड करून 1,02,583 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जप्त केला. या कारवाई दरम्यान आरोपी पसार झाला. RC 24 न्यूजच्या बातमीची दखल घेत जळगाव जामोद पोलिसांनी लगेच सूत्र हलवून गुप्त बातमीदाराकडून सुनगावमध्ये एका घरामध्ये मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये प्रतिबंधित असलेला गुटखा विक्रीकरिता साठवून ठेवला, अशा मिळालेल्या गुप्त माहितीवरून जळगाव जामोद पोलीस स्टेशनचे ठाणेदार श्रीकांत निचळ, सहकारी PSI Prashant Shendge, beat जमादार शेख इरफान, police constable Sachin Rajput, police constable Swapnil Zunjarkar यांनी घटनास्थळावर जाऊन रेड केली असता सुनगाव येथील आरोपी रामदास मानकर यांच्या घरात 1,02,583 रुपयांचा अवैध महाराष्ट्रात प्रतिबंधित असलेला गुटखा सापडला. या कारवाई दरम्यान आरोपी रामदास बळीराम मानकर, वय वर्ष 38, राहणार सुनगाव हा पळून गेला. त्याच्या राहत्या घरातून वाह पान मसाला, डब्ल्यू चिवंग केसरीयुक्त विमल पान मसाला, V1 सुगंधित तंबाखू आणि गोल्ड सुपारी असा एकूण 1,02,583 रुपयांचा प्रतिबंधित गुटखा जळगाव जामोद पोलिसांनी पकडला असून सदरची फिर्याद अन्न सुरक्षा अधिकारी गुलाबसिंग वसावे यांनी जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिल्यानं रामदास बळीराम मानकर विरोधात अन्न सुरक्षा मानदे कायदा 2006चे कलम 26(2) I, 26(2) IV, 27(3) d, सहवाचन कलम 27(3) E, सहवाचन कलम 3(1) ZZ IV, 59 अन्वये गुन्हा तसेच भारतीय न्याय संहितेचे कलम 223, 274, 275, 123 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून एवढी पुढील कारवाई ठाणेदार श्रीकांत निचळ यांच्या मार्गदर्शनात PSI Prashant Zendge करत आहेत.